बसलाय ना बरोबर?
हो.
हा हो, आपण दोघं पण येतोय.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही दुकानामध्ये गेलतो सायकलवरून, तर दादा सायकल चालवतो, आम्ही पाठी बसलोय.
ये ये एक नंबर.
कशी वाटते सायकल दादा?
माझी पण एक सायकल आहे, ती मुंबईला असते, पण ती आता चालवत नाही.
हा
मुंबईला कसं आपण बाईकवर फिरतो ना, आता म्हटलं इथेच्या इथे जायचं होतं, आपण फोर व्हीलर कशी काढणार, तर सायकल घेतली आणि आलो.
हो.
येताना चढ होता, जाताना मस्त आरामात जातोय. हा तुम्हाला पूर्ण रोड
हे बघा गाईस, कोकणची घरे खूप सुंदर अशा तऱ्हेने शेती पण बघा, भाताची शेती लावली इकडे, हिरवगार आहे,
हो, शेती लावलंय भाताची. ते आमचे निखिल भाऊ पण ब्लॉगर झालेत आता, मस्त ब्लॉगिंग करतायत. आणि आपण प्रॉपर गावामध्ये आलोय.
प्रॉपर गाव आहे. हे बघा गणपती इकडे बसला आहे, त्या घरी वरती बसला आहे. हा मंडळाचा पोस्टर आहे मस्तपैकी. बघा दादा नाचतात आहे. ट्रक आलाय बघा. आता आमची सायकल कशी जाईल.
येऊ दे येऊ दे.
हो भाई, कट मारला कट.
जम काकी
जमला क्या आयुष्य. हे बघा अशा तऱ्हेने खूप सुंदर शेती लावली आहे. असे असते Konkan. तुम्ही पण या फिरायला, एन्जॉय करा मस्तपैकी. आम्ही पण आलोय आहे ना दादा.
एक नंबर. आता आपल्याला आता आपण घरी जातोय. हा आला कच्चा रस्ता,
घरी जाऊन मस्तपैकी झोपून जाणार आता थोडा वेळ. रात्रीपासून जागलोय आम्ही, आम्ही दोघं पण जागलोय, झोपलो नाही रात्रीपासून.
झोपलो नाही
तर मस्तपैकी जरा फ्रेश बीस होऊन एक झोप काढणार मस्तपैकी, परत जाणार फिरायला मस्तपैकी Konkan.
फिरायला हिंडायला. चला.
चला Konkan यायलाच लागतंय. अशा तऱ्हेने आम्ही आता घरापाशी पोचतोय. हे इकडे दिसणार नाही, झाडे आहेत खूप इकडे. तुम्हाला दाखवतो आता घरी येईल.
आणि इथे माझा दमाल निघालाय.
इथे जामा निघालेला आहे. हा, हे आलं घर त्यांचं.
हे आहे मारुतीचं मंदिर, वेशीवर असतं.
हे मारुतीचं मंदिर आहे. अशी गाडी आपली इकडे लावली वरती, ही बघा इकडे लावली. आणि हे घर आहे बघा, हे खूप सुंदर घर आहे.
हा.
अशा तऱ्हेने कोंबडी कोंबडी पण आहे इकडे, कोंबडी आहे. मस्तपैकी घर आहे बघा. हे बघा दादा.